अजिंक्यतारा मराठ्यांची चौथी व अखेरची राजधानी. छत्रपती शिवाजी महाराजांनी वास्तव्य केलेल्या किल्ल्यावर सोळाशे अठ्ठ्याण्णवमध्ये राजाराम महाराजांनी त्यांची राजधानी पन्हाळा किल्ल्यावरून सातारावर आणली आणि ही अखेरची राजधानी ठरली. या किल्ल्यावर छत्रपती शाहू महाराज, छत्रपती राजाराम व प्रतापसिंग महाराज अशा चौघांचा राज्याभिषेक झाला. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार दोनशे वीस फूट आहे व सातारा शहरापासून एक हजार सदुसष्ट मीटर म्हणजे नऊशे फूट आहे. गडावर सभोवती दहा फूट लांबीची भक्कम तटबंदी आहे. किल्ला त्रिकोणी असून याचा पाया दक्षिणोत्तर पूर्वीस आहे. या किल्ल्यावर मंगळाई देवीचं देऊळ आहे. तसंच पुढे प्राचीन हनुमानाचं मंदिर सुद्धा आहे. तसंच बाजूला पुरातन काळातला पाण्याचा झरा आहे. किल्ल्याचा इतिहास फार जुना आहे. पुरातन काळातला राजा शिलाहार वंशीय दुसरा दूत यांनी अकराशे नव्वदमध्ये हा किल्ला बांधला. नंतर दुसऱ्या भोजकडून हा किल्ला देवगिरीच्या सिंगदेव राजाकडे बाराशे ते तेराशे काळात, त्यानंतर दिल्लीच्या बहमनी सुलतान, नंतर तुगलक घरा घराण्याकडे आणि काळानंतर विजापूरचे आदिलशहाकडे आला. व असंही ऐकले जाते पहिल्या आदिलशहाची पत्नी चांद बीबी हिला पंधराशे एकोणऐंशीमध्ये तब्बल तीन वर्ष कैदेत ठेवलं. विजापूरकरांनी या किल्ल्याचा वापर कैदखाना म्हणून केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे त्र्याहत्तरमध्ये जिंकला. त्यानंतर हा किल्ला आदिलशहाकडे सतराशे ते सतराशे सहामध्ये गेला. पण त्यानंतर छत्रपती प्रताप सिंग यांनी शूरवीररित्या या किल्ल्याचा मराठेशाहीमध्ये बळकाव केला. या किल्ल्यावर पडीक वास्तू राजवाडा आहे. तो छत्रपती शाहू महाराजांनी बांधला होता व तो अजूनसुद्धा आहे.
महाराजांच्या कृपेमुळे इतकी सुंदर वस्तू मराठ्यांच्या साम्राज्यात आहे व त्याचा प्रत्येक मराठी माणसाला अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य बनवलं आहे, ते आपण सुराज्य म्हणून चालवू. अनेक गोष्टी अडथळा येतील, पण राजांना मनी ठेवून आपल्या इतिहासाचं जतन आणि संवर्धन करू, कारण इतिहास जपला तर इतिहास आपल्याला लक्षात ठेवेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार मंडळी, इथपर्यंत आलात आहात तर लाय व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण किल्ला बनवण्यात जी मेहनत घेतली आहे, जे तुम्हाला आम्ही हुबेहूब दाखवायचा प्रयत्न केला आहे तो तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओवरती भरपूर प्रेम द्या. आणि तसंच इतिहास आपण लक्षात ठेवला तर इतिहास आपल्याला लक्षात ठेवेल. तर व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचू द्या. आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.